हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. तर आजचा व्हिडिओ आहे ना खूप स्पेशल व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तुम्ही बघितला असेल माझ्या मागं किचन काउंटर टॉपवर किती पसारा आहे, किती भांडे वगैरे. इथं दोन पाट्यांमध्ये ना थोडे थोडे भांडे लावायचे बाकी आहे. इकडचा भाग तर सर्व काही गॅसपासून इकडे ना किचन सर्व काही भरलेलं आहे. तर आज तुम्हाला ना तेच दाखवणार आहे का रात्री जेवण झाल्यानंतर आहे ना किचन काउंटर टॉप कसा आवरायचा आणि एकदम स्वच्छ आणि क्लीन कसा करायचा. म्हणजे सकाळी उठल्या दुसऱ्या दिवशी आपण सकाळी उठल्यानंतर आहे ना किचन काउंटर टॉप स्वच्छ बघून आहे ना आपल्याला कामाला आहे ना अजूनच एक वेगळी एनर्जी येते आणि त्याच एनर्जीमध्ये ना आपण किती काम करतोय ना ते आपल्याला पण कळत नाही. तर आज आहे ना म्हणजे मी काय केलंय, स्वयंपाकापासून चहा पाण्यापासून जे भांडे पाच वाजता चहा घेतलाय ना तिथून हे भांडे ना मी तसेच ठेवले. म्हटलं चला आज आहे ना मी सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे का आता सध्या एवढा भरलेला किचन आहे तर हे भांडे वगैरे पटकन कसे आवरतील, किचन एकदम स्वच्छ कसं होईल हे सर्व काही दाखवणार आहे. तर एवढे भांडे वगैरे ब-, बघून आहे ना कधी टेन्शन वगैरे घ्यायचं नाही का एवढं किचन भरलं आहे मग हे भांडे कधी होतील. आता माझे ना बेसिनमध्ये पण आहे ना भरपूर भांडे, तर हे सगळेच भांडे कधी घासून होतील आणि माझं कधी किचनमधलं काम आवरेल आणि मी कधी बसल, तर असं टेन्शन घ्यायचं नाही. करायला घेतल्यानंतर आहे ना सर्वच काय होतं. तर आमचे ना जेवणं वगैरे झाले, अं, स्वयंपाक झाला, जेवणं झाले, तर चहापासूनचे ना हे सगळे काही भांडे ना मी तसेच ठेवले. जागची वस्तू आहे ना जागीच ठेवली, ती उचललीच नाही. म्हटलं आज आहे ना रात्रीचं तुम्हाला किचन मधलं रुटीन दाखवायचंच आहे, तर मग असू द्यावा तसंच, म्हणजे किचन जरा भरल्यासारखं वाटत. सर्वच काही मी आवरून घेतलं तर नेमकं मी पण तुम्हाला काय दाखवायचं आणि कोणतं काम केलं हे तुम्हाला पण कसं काय कळायचं, त्यामुळे ना मी असंच ठेवलंय. तर सर्वात आधी ना हे दोन पाट्यांमध्ये ना थोडे थोडे भांडे, हे भांडे ना मी पटकन लावून घेते आणि इकडचे भांडे ना मग आवरायला घेते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा, कमेंट करत जा, कारण आहे ना कमेंट तर खूप छान येतात माझ्या सर्व ताईंच्या वगैरे. तर कमेंट वाचूनच आहे ना हे व्हिडिओ वगैरे काढायला आहे ना मला पण आहे ना उत्सुकता येते आणि एनर्जी पण येते. आणि हे काय आता तुम्हाला वाटत असेल का दहा पंधरा मिनिटात सर्व काही काम आवरून आणि आपल्याला व्हिडिओ येईल, तर असं काही नाही. व्हिडिओ काढायला घेतल्यानंतर आहे ना कमीत कमी पाच सात तास लागतात, त्याच्यानंतरच आहे ना पूर्ण एक व्हिडिओ येतो आणि तो व्हिडिओ दहा पंधरा मिनिटाचा तयार होऊन आणि तुमच्यापर्यंत पोहोचतो. तर आता हे भांडे घासायला मला किती पंधरा वीस मिनिटं लागले किंवा अर्धा तास लागला ना तरी पण व्हिडिओची एडिटिंग असते, अपलोड वगैरे सर्व गोष्टी असतात. कधी बोलताना चुक्या होतात, त्या चुक्या पण दुरुस्त करायला लागतात, खूप सारं असतं. तेव्हा कुठे तुम्हाला दहा पंधरा मिनिटाचा व्हिडिओ बघायला मिळतो.
तर त्याच कामाचे ना पोच पावती म्हणून आहे ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक करत जा, कमेंट करत जा. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मी भांडे ना लावून घेते. ना मी किचनवरचे होते तेवढे भांडे ना लावून दिले. सर्वात आधी ना आता गॅसपर्यंत आहे ना किचन काउंटर टॉप आहे ना इकडच्या बाजूचा स्वच्छ धुवून घेणार आहे. मी दिवसातून आहे ना एकदा तरी किचन काउंटर टॉप धुते, शक्यतो सकाळी नाही पण संध्याकाळी ना धुते. आणि ज्या दिवशी ना घरी असले शनिवार रविवार मग तर ते काही विचारूच नका, ते दोन्ही टाइम धुते आणि तीन टाइम धुते, ते तर काही सांगायचंच नाही. पण दररोज आहे ना संध्याकाळी मी दररोज किचन काउंटर टॉप आहे ना स्वच्छ पूर्ण धुवून काढते. तर चला आता ना मी किचन काउंटर टॉप इकडची बाजू धुवून घेते, म्हणजे ना एक साईड आहे ना पूर्ण आवरलेली असली ना का असं वाटेल का थोडंसंच काम बाकी आहे. तर कधीही असं करायची कामाची ना एक नियोजन ठेवायचं, पद्धत ठेवायची काम करण्याची, म्हणजे ना आपण पण त्याच्याने थकत नाही. तुम्ही बघाल ना मी किचन धुते ना दररोजच, तर माझ्या किचनला आहे ना इकडनं समोरच्या बाजूने आहे ना साईड पट्टी लावलेली आहे. ही पट्टी लावली ना मग तुम्ही किचनवर किती पाणी ओता किंवा काही करा पण खाली ना फरचीवर ते पाणी वगैरे पडत नाही. तर जर तुम्हाला कोणत्या ताईला वगैरे मैत्रिणींना किचन काउंटर टॉप बनवायचा असेल तर ही समोरची पट्टी लावायची. बरेच जणी आहे ना कसं समोरची पट्टी लावती नाही, पण नंतर आहे ना त्याचा खूप आपल्याला त्रास होतो आणि पश्चाताप पण होतो का असं किचन वगैरे धुवायच्या वेळेस आहे ना मग ते पाणी खाली फरचीवर येतं, भरपूर त्रास होतो. आणि मी आहे ना तुम्ही बघाल तर इकडच्या साईडला पण आहे ना चार बोटाची आहे ना पट्टी लावली आहे ब्लॅक कलरची. जो किचन काउंटर टॉपला ग्रेनाइट वापरेले ना ब्लॅक आहे, टेलिफोन नंबर वनचं हे जसं घासलं ना माझा किचन तेवढा स्वच्छ आणि क्लीन निघतो. दोन हजार पंधरामध्ये बनवेले, तर बनवल्यानंतर जी शाईन होती ना त्याच्याही पेक्षा दुप्पट शाईन चांगली आलेली आहे. त्याच्यात आहे ना अशी बारीक चमक आहे या स्टोनमध्ये, एकदम बारीक अशी चमक आहे, तर खूप छान दिसतो. तर कधीही किचन काउंटर टॉप बसवताना बनवताना ना ही साईडची चार बोटाची एक पट्टी लावा आणि समोरची, त्याच्याने ना किचन काउंटर टॉप आहे ना मस्त असा बॉक्स सारखा तयार होतो. तर आता मी चला इथं स्वच्छ धुवून घेते किचन.
तर इकडचा बाजूचा किचन काउंटर टॉप आहे ना एकदम स्वच्छ आणि क्लीन करून झालाय. पण सर्वात आधी ना एक टीप देते माझ्या सर्व ताईंना आणि मैत्रिणींना. आपण भांडे कितीही स्वच्छ धुवा, कसेही धुवा, आपण स्वतः धुवा किंवा कामवालीला सांगा धुवायला, पण भांड्यांमधून आहे ना थोडं का होईना सफेद पाणी पडतंच, जे साबणीचं लिक्विडचं असतं ना ते पडतं आणि त्याच्याने ना किचन काउंटर टॉप आहे ना एकदम खराब दिसतो, म्हणजे ना खूपच खराब दिसतं. त्याच्यावर आहे ना असे डाग डाग चित्र विचित्र असे डाग दिसतात. तर मग काय करायचं, असं आहे ना एक कपडा शिवायचा. त्याच्यामध्ये काही नाही, मी आहे ना एक गोणी टाकली आहे, तांदळाची एक गोणी टाकली आहे आणि वरतून आहे ना असा कॉटनचा एक कपडा लावून घेतलाय. तुम्ही बघाल ना तर खूप मस्त. शिलाई मशीन नसेल ना तुमच्याकडे तर हाताने तुम्ही शिवलं ना तरी चालेल. तर इथे ना मी शिवून घेतलंय हे आणि ते असं किचनवर माझं आहे ना तुम्ही बघत असाल नेहमीच राहतं आणि त्याच्यावर आहे ना मी अशी भांड्याची पाटी ठेवते. त्याच्यामुळे ना माझ्या किचन काउंटर टॉपवर तुम्ही बघाल ना तर एकही पाण्याचा डाग किंवा असं सफेद झालेला किचन काउंटर टॉप दिसणार नाही, तो असाच ब्लॅकच दिसेल तुम्हाला. तर ही एक काळजी घेते. आणि मी भांडे ना नेहमी पाटीमध्ये ठेवल्यावर याच्यावरच ठेवते, डायरेक्ट किचनवर ठेवत नाही. तर चला आता इकडचं तर मी तुम्हाला सांगून झालं आणि कशी आयडिया वाटली ना ही पण मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता हे सर्व काही भांडे ना मी घासून घेते, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सगळ्यात आधी ना गॅसचं बटन बंद करायचं. कसं आपण घाई गडबडीत ना कामं करतो, भांडे इकडचे तिकडे ठेवतो, कधी किचन वगैरे धुतानी गॅस धुतानी ना आपलाच धक्का लागायचा, गॅसचं बटन चालू व्हायचं. त्यामुळे ना सर्वात आधी ना गॅसचं बटन बंद करायचं. तर मी पण आहे ना इथं गॅसचं बटन बंद केलं. मी दिवसातून किती वेळेस गॅसचं बटन बंद करते, घरात नसले का पहिलं गॅसचं बटन बंद, सकाळी स्वयंपाक झाल्यानंतर पण आहे ना गॅसचं बटन बंद करते. मी गॅसचं बटन कधीही चालू ठेवत नाही. काम असेल ज्या वेळेस स्वयंपाक करायचा असेल त्याच वेळेस ठेवते, इतर वेळेस आहे ना चालू ठेवत नाही. तर ही एक काळजी घ्यायची. इथे ना आता मी भांडे घासायला घेते आणि व्हिडिओमध्ये ना खूप छोट्या मोठ्या ना टिप्स सांगितल्या, तर नक्की सर्व काही टिप्स आहे ना फॉलो करा आणि कमेंटमध्ये मला सांगा. तर व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत बघा, म्हणजे ना याच्या पुढे पण आहे ना मी ज्या काही टिप्स वगैरे सांगेल आहे ना त्या तुम्हाला आहे ना ऐकायला मिळतील, बघायला मिळतील. तर चला आता आहे ना इथं मी सर्व काही भांडे ना घासून घेते. मी भांडे घासत होते पण माझ्या आधीचं चाललं होतं का दोन स्काय शॉट बाकी आहेत दिवाळीचे मम्मी, तर ते मी वाजून टाकतो. तर मग म्हटलं चला येते मी पण बघायला, तर बाहेरच आले. सावकाश दादा.
बापरे, सर्व काही भांडे ना घासूनच ठेवते आणि मग एकदमच धुवून काढील. घासा धुवा घासा धुवा त्याच्यापेक्षा ना घासूनच ठेवायचे आणि त्यानंतर धुवायचे, म्हणजे ना पटकन आवर. इथे ना माझे सगळे काही भांडे घासून झाले. आता आहे ना बेसिन घासून घेते. बेसिनमध्ये ना खरकटे भांडे ठेवलेले होते तर स्वच्छ घासून घेते आणि त्याच्यामध्ये ना जे घासलेले भांडे ना परत भरते आणि त्यानंतर आहे ना मग सगळेच भांडे ना एकदमच धुवायला घेते. सर्व काही भांडे ना स्वच्छ धुवून घेते. आणि तुम्ही बघाल ना तर मी भांडे धुतले ना, कधीही तुम्ही बघा भांडे धुतले ना का मी भांडे ना असे उघडेच ठेवते, कसेही भांडे ठेवत नाही असे तसे, म्हणजे धुतले आणि दिले पाटीत टाकून तर मी असं कधीही करत नाही. काय होतं आपण कसे पण भांडे ठेवले ना का सगळे काही भांड्यांचं पाणी साचतं कुठेतरी ना त्या भांड्यामध्ये ना असं साचून राहतं आणि ते भांड्याला आहे ना मग सफेद डाग पडून राहतात आणि ते भांडे ना पुन्हा आपल्याला घासायला लागतं. त्याच्यामुळे ना भांडे घासल्यानंतर धुतल्यानंतर आहे ना उघडेच ठेवायचे, पाणी निथळून पण जातं. त्याच्यामुळे ट्रॉल्यांना किंवा रॅकला भांडे लावताना ना पुसायची गरज पण येत नाही. आपण असेच कसे ठेवले ना मग ते ओले राहतात, त्याच्यामुळे आपल्याला ते पुसायला लागतात. नेहमी भांडे घासल्यानंतर धुतल्यानंतर असे उघडेच ठेवायचे, म्हणजे ते भांड्यांना ना डाग वगैरे पडत नाही. नाही तर ग्लासांमध्ये ना पाणी साचलं ना तर तिथं पण तुम्ही बघाल ना तर सफेद डाग पडून राहतात. तर मी आता ना हे सर्व काही भांडे ना धुवून घेते आणि नेहमी भांडे उघडेच ठेवायचे. एकात एक घाला तुम्ही पण उघडेच ठेवा, एकात एक ठेवले ना तर काही हरकत नाही. डिश पण आहे ना अशा डिशमध्ये डिश नाही ठेवायच्या, एक लहान ठेवली तर एक मोठी ठेवायची, म्हणजे ना तिच्यामधलं पाणी निघून जातं. तुम्ही सेम डिश ठेवले ना तर ते पाणी ना साचून राहतं किंवा ग्लासमध्ये ग्लास घातला ना तर ते पाणी ना तसंच राहतं. त्याच्यामुळे एखादा मोठा ग्लास ठेवला तर एखादा लहान ठेवायचा किंवा दुसरं काही एखादं भांडं ठेवायचं. भांडे घासून आणि भांड्याची पाटी ना इकडं उचलून ठेवले. इथून इकडं किचन आता घासून घेते आणि धुवून घेते. इकडे ना पाण्याचे डाग पडले भांड्याची पाटी उचलताना तर ते पण पुसून घेते. घास पण आहे ना स्वच्छ घासून घेते, माठ भरून ठेवते.
माठ पण आहे ना मी दररोज संध्याकाळी ना झोपायच्या आधी माठ भरून ठेवते, म्हणजे कसं दिवसभर आहे ना थंड पाणी प्यायला आहे ना मिळतं. नाही तर काय होतं, सकाळी भरलं ना तर पाणी थंड राहत नाही आणि मग ते फिल्टरचं पाणी डायरेक्ट पण जात नाही. त्याच्यामुळे ना मी रात्रीच्या वेळेसच आहे ना माठ भरून ठेवते. किचन काउंटर टॉप आणि गॅस शेगडी आहे ना सगळ्याच बायका दररोजच घासून वगैरे काढतात, पण मेन म्हणजे त्या काय विसरतात, पाण्याचा नळ घासायचा विसरतात. त्याच्यानंतर गॅस शेगडी मागची ना टाईल्स असते ना ती पण विसरून जातात. दिवसभर आपण स्वयंपाक वगैरे करतो तर त्या टाईल्सवर आहे ना तेलाचे डाग, मिरचीचे, मसाल्याचे खूप असे उडतात आणि ती आहे ना चिकट होते. तर बरेच ठिकाणी ना गेल्यानंतर आहे ना तुम्ही किचनची टाईल्स बघा, भरपूर असे ना तेलकट वगैरे राहते. बेसिनसुद्धा आहे ना काही काही बायकांचे ना खूप तेलकट असतात आणि चिकट पण असतात, ते पण आहे ना स्वच्छ घासायचे. कसं रात्रीच्या वेळेस आहे ना मग कॉक्रोच, किडे वगैरे ना आपल्या किचनवर फिरती नाही आणि आपण किचनमध्ये स्वयंपाक करतो, अन्न शिजवतो, त्याच्यामुळे ना आपलं किचन काउंटर टॉप, पूर्ण किचन वगैरे स्वच्छ, स्वयंपाकघर स्वच्छ ठेवायचं. बेसिन जर चिकट आणि तेलकट झाला असलं ना तर काय करायचं, गरम पाणी करायचं. पाण्याला कपडे धुवायला निरमा जी वापरतात ना कोणतीही असो ती कोरडीच निरमा घ्यायची आणि पूर्ण बेसिनला आहे ना चोळून द्यायची, ओली करायची नाही, तशीच चोळायची. ती आहे ना बेसिन ओला असतं त्याच्यामुळे ती ओली होतेच. आणि मग ते आहे ना पाणी ओतायचं त्याच्यात. तर पाणी ओतताना पण आहे ना जरा काळजीपूर्वक ओतायचं. प्लास्टिकचा पाईप वगैरे असतो तर तो पाईप पण खराब झाला नाही पाहिजे, ती एक काळजी घ्यायची. थोडंसं वाटलंच तर तुम्ही कोमट पाणी ठेवलं ना तरी चालेल, पण मग निरमा आहे ना कोरडी चोळायची बेसिंगला. एकदम छान आणि सुंदर बेसिंग निघतं नव्यासारखं आणि त्याचं स्टीलची आहे ना शाईन एकदम उठून दिसते. तर आता नाही तर मी पूर्ण किचन काउंटर टॉप आहे ना स्वच्छ पुसून घेते. रात्रीचे झोपायच्या आधी आहे ना किचन काउंटर टॉप आहे ना पुसून घ्यायचा. ओलाच ठेवला ना तर सकाळी उठल्यानंतर आहे ना तुम्ही बघाल ना तर त्याच्यावर आहे ना पाण्याचे असे डाग पडलेले असतात आणि खूप खराब दिसतो. त्याच्यामुळे ना धुतल्यानंतर आपण एवढी धुण्याची तर काळजी घेतो, स्वच्छ घासतो, धुतो आणि नेमकंच मेन म्हणजे ना किचन काउंटर टॉप आहे ना पुसायचंच बाकी ठेवतो. किचन तर माझं आहे ना स्वच्छ आवरून झालं आहे आणि सकाळीच आहे ना मी किचन ट्रॉल्या पण आहे ना पुसून काढल्या होत्या. पण काय होतं आता भांड्याची पाटी वगैरे उचलल्यानंतर किंवा भांडे घासल्यानंतर आहे ना थोडंफार का होईना पाण्याचे आहे ना डाग वगैरे पडतात. तर आता आहे ना मी वरवर आहे ना पटकन किचन ट्रॉल्या पण पुसून घेते. एक कपडा आहे ना फ्रीजवरून पण मारून घेते. दिवसभर कसं आपण आहे ना फ्रीजचा पण वापर करीत असतो, काही पण फ्रीजमधून भाजीपाला वगैरे काढायला आहे ना सतत आपल्याला ना स्वयंपाकाच्या वेळेस फ्रीज उघड बंद उघड बंद करायला लागते. तर कधी आपल्या हात पिठाचे असतात, कधी तेलाचे असतात, कधी मिरचीचे असतात. तर आता ना किचन अरे सॉरी फ्रीज पण पुसून घेते आणि ट्रॉल्या पण पुसून घेते.
डायनिंग टेबल आहे ना आज सकाळी पुसलाय ना, त्याच्यानंतर आहे ना आज त्याच्यावर काहीच पसारा वगैरे काहीच नाही, तर पुसायची पण गरज नाही, कसले डाग नाही काही नाही, एकदम स्वच्छ आणि क्लीन आहे. तर फक्त आता आहे ना काय करते, वरवर आहे ना एक कपडा मारून घेते. कसं दिवसभर आहे ना दोन्ही पण खिडक्या आहे ना किचनच्या उघड्याच राहतात, मग बाहेरची थोडीफार धूळ हवा, हवेमध्ये धूळ येते अशी बारीक माती तशी. तर मग वरवर आहे ना एक ह्याच कपड्याने आहे ना कपडा मारून घेते. एवढं सुंदर आपण आपलं स्वयंपाकघर आवरून ठेवल्यानंतर आहे ना दुसऱ्या दिवशी आहे ना उठल्यानंतर आपल्याला आहे ना इतकं फ्रेश वाटतं किचनमध्ये काम करायला. जे दोन तासाचं काम आपलं असतं ना ते दीड तासातच होतं. त्याच्यामुळे ना रात्रीच्या वेळेसच आहे ना हे सगळे काही कामं आवरून आणि त्यानंतरच झोपायचं. तर आता ना इथं मी किचन माझा पुसून सॉरी डायनिंग पुसून पण झाला, धूळ वगैरे काहीच नव्हती, पण कसं खिडक्या उघड्या असल्यामुळे म्हटलं चला वरवर का होईना पण एखादा कपडा मारून घेऊ. आता आहे ना जरा फॅन चालू करून देते, काच वाळल्यानंतरच आहे ना डायनिंगचे मॅट टाकील, पण सर्वात आधी ना झाडून घेते आणि त्याच्यानंतर फॅन लावते. डायनिंगचे मॅट पण आहे ना डायनिंगवर आथरून दिले. तर तुम्ही इथं बघाल ना तर मला आहे ना कसंही काम केलेलं आवडत नाही. काम करायचं तर एकदम व्यवस्थित आणि क्लिअर कट करायचं, कर म्हणून करायचं नाही. तर मला आहे ना हा नेम मी पहिल्यापासून फॉलो करते. काम करताना आहे ना कर म्हणून मी कोणतंही काम करत नाही. तर आता मी डायनिंगचे मॅट इथं टाकले, तुम्ही बघितलं असेल कमी इतके वेळ टाकत होते, पण ही डिझाईन तुम्ही बघा, डिझाईनला डिझाईन जॉईंट केले. तर मला आहे ना असं काम केलेलं आवडतं, नाही तर उचलायचं आहे आणि असंच कसं तरी टाकायचं आहे तर ते पण योग्य नाही. त्याच्यामुळे ना कोणतंही काम करा मनापासून करा आणि व्यवस्थित करा, म्हणजे मला असं नेहमी वाटतं. तर मी आहे ना कोणतंही काम करताना एकदम काळजीपूर्वक आणि व्यवस्थित करते. थोडासा उशीर लागला ना तरी चालेल, पण काम करताना ना व्यवस्थित करते.
तर असं आवरलं आहे मी किचन. कमेंटमध्ये नक्की सांगा का रात्रीची किचन क्लिनिंग रुटीन तुम्हाला कसं वाटलं. तर एकदम व्यवस्थित किचन माझा बघाल ना तर एकदम स्वच्छ. आणि तुम्हाला बघा मी दाखवते एकदा जवळून, तुम्हाला कुठेतरी सफेद डाग वगैरे किचनवर दिसतात का? भांडे घासताना ना इथं नाही ना बघा भरपूर बायकांचे ना, तुम्ही तुमचे किचन पण बघू शकता. असे भांडे घासतो ना तर त्यावेळेस आहे ना किचनवर स्क्रॅच वगैरे पडतात, पण माझ्या किचनवर तुम्हाला बघा एकही स्क्रॅच दिसणार नाही. जवळून दाखवलं ना तरीही दिसणार नाही. तर मी आहे ना तेवढी काळजी घेते भांडे घासताना. तर काय काळजी घेते तुम्हाला जर ऐकायचं असेल किंवा बघायचं असेल मी कोणती असताना कोणती काळजी घेते तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी आहे ना तुम्हाला त्या प्रश्नाचं पण उत्तर देईल का माझ्या किचनवर आहे ना इथं तुम्हाला स्क्रॅच का दिसत नाही मी भांडे घासल्यानंतर. तुम्ही तर दररोजच्याच व्हिडिओमध्ये बघतात का मी किचनवरतीच भांडे घासते, तरी पण एकही स्क्रॅच नाही. तर असं आवरलं आहे मी किचन. आणि माझ्या एल ई डीला आहे ना काहीतरी पण प्रॉब्लेम झाला आहे, ती सतत निसटते, तर तिला काय आयडिया करावा ते पण कमेंटमध्ये सांगा. तर आता आहे ना तिकडचा भाग तुम्ही बघाल ना तर निसटला आहे, तर तो पुन्हा मला आहे ना डबल टेपने लावायला लागणार आहे. सर्व काय भांडे ना मी उघडे ठेवले. तर आता तुम्ही म्हणाल काचेच्या वस्तू कशा काय भांड्यांमध्ये ठेवल्या, तर नाही, वरच्या वर ठेवले. तीन कप आहे आणि एक कप बशी, तर ती वरतीच ठेवले. मी कधीही भांड्याच्या पाटीमध्ये कप कबशा वगैरे ठेवत नाही. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ना मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.